रिक्षा टॅक्सी वाहनांवरील योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क आकारणी अन्यायकारक असून ती तात्काळ रद्द करावी अशी मागणी कोपरगाव तालुका ऑटो रिक्षा व टॅक्सी संघटनेचे अध्यक्ष कैलास जाधव यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केले असून सदरचं निवेदन तहसील कार्यालयाला देखील देण्यात आलं आहे. वाहनाचे योग्यता प्रमाणपत्र विहित वेळेत वाहन मालकाने उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून नूतनीकरण केले नाही तर केंद्र शासनाने केंद्रीय मोटार वाहन कायद्याने संबंधित वाहनचालकांकडून ज्या दिवशी योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाची मुदत संपली आहे त्या दिवसापासून प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रामध्ये रिक्षा, टॅक्सी, व्यावसायिक वाहने लाखो सर्वसामान्य चालकांचे उदरनिर्वाहाचे साधन आहे. त्या वाहनांद्वारे चालकांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो. त्यामुळे हा विलंब कर अन्यायकारक असून सरकारने रद्द करावा अशी मागणी सर्व ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटना करताना दिसून येत आहे. सरकारने हा अन्यायकारक कर रद्द केला नाही तर कोपरगाव तालुका ऑटोरिक्षा व टॅक्सी संघटनेच्या वतीनं 1 जुलै 2024 रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये वाहने लावून उपोषण करणार असल्याचा इशारा कैलास जाधव यांनी दिला आहे.
आज रोजी आम्ही रिक्षा संघटनेतर्फे तहसीलदाराला निवेदन द्यायला आलेलो आहे. म्हणजे 17 मे पासून परवाने नूतनीकरणावर 50 रुपये त्यांनी रोजाचा दंड लावलेला आहे. तो अतिशय अन्यायकारक आहे. सरकार जर म्हणतं आम्ही देणारे आहे, घेणारे नाही, तर मग या गोरगरीब रिक्षावाल्यांकडे कोणी पाहायचं? आणि वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी बी काही दिवस रिक्षा चालवलेली आहे, त्यांना रिक्षावाल्यांची चांगली जाणीव आहे आणि 50 रुपये दंड आम्ही भरू शकत नाही. त्याच्यामुळे आणि पहिली 50% तुम्ही STमध्ये सवलत दिलेली आहे, त्याच्यामुळे रिक्षावाल्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. आज दवाखान्यात जायला पैसे नाही, शिक्षणासाठी पोरांना पैसे होईना, रोजची एखादी दोन ट्रीप होती आहे. अशा परिस्थितीमध्ये जर गव्हर्नमेंट हा निर्णय घेत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन आम्हाला दिलासा द्यावा, अन्यथा आम्ही 1 तारखेनंतर सर्व रिक्षा तहसील कचेरीच्या प्रांगणात लावून उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. असं बी उपाशी मरण्यापेक्षा इथं तहसील कचेरी समोर उपाशी मेलेलं कधी चांगलं राहील.
पासून एक परिपत्रक काढलेले रिक्षा चालकांसाठी, जर परमिट त्यांचं नूतनीकरण नसेल तर जेवढ्या दिवसाचा विलंब झाला असेल त्या रोजाने 50 रुपये रोजाची दंडाची आकारणी त्यांनी केलेली. वास्तविक पाहता हा जो निर्णय शासनाने घेतलेला आहे अतिशय अन्यायकारक असा हा निर्णय, कारण रिक्षा चालक रिक्षावाला जर म्हटला तर हा श्रमिक वर्गातला वर्ग आहे, असंघटित कामगार आहे आणि ह्या रिक्षा चालकाकडं यांना वाली नाही. आज कोपरगावात जरी संघटना असेल तर महाराष्ट्राच्या इतर भागात अशा संघटना नाही का त्या रिक्षा चालकाची काळजी घेतील. आणि 50 रुपये दंडाची आकारणी जेव्हा शासन करते आणि तेव्हा त्या शासनाचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतःची ओळख सांगताना सांगता का आम्ही रिक्षा चालक होतोय आणि त्यांना जर रिक्षा चालकाच्या वेदना माहीत नसेल आणि 50 रुपये दंडाची आकारणी ते करीत असेल तर निश्चित याचा आम्ही आंबेडकरी समाज म्हणून निषेध करतो. शासनाने हे परिपत्रक लवकरात लवकर मागे घ्यावे. जर घेतलं नाही, कोपरगावातले रिक्षा चालक जेव्हा या ठिकाणी रस्त्यावर उतरतील त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरू आणि त्यांच्या मागणीला न्याय पाठिंबा देऊ. त्याची होणारी परिणामाची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील, हे शासनाने लक्षात घ्यावं आणि हे परिपत्रक येत्या 8 दिवसात निश्चित मागे घेण्यात यावे आणि रिक्षा चालकाला दिलासा देण्यात यावे. जय भीम, जय भारत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.